Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
सहकारी साखर कारखाना हे खाजगी झालेला आहे, तरी आपली प्रतिक्रिया काय असणार आहे?
भीमा सहकारी साखर कारखाना खाजगीकरण केलेलं आहे असं समजते आणि खाजगीकरण केलेले समजले असता आमचे आदरणीय कैलासवासी पांडुरंग दादा शेळके यांचे चिरंजीव Samadhan दादा शेळके यांनी आदरणीय दादांचं या भीमा कारखान्यासंदर्भात काम पूर्ण अगदी मोलाचं काम होतं. शेतकरी असेल, कामगार असेल, सभासद असेल, ऊस वाहतूक असेल, अशा आणि असंख्य लोकांचं उदरनिर्वाहाचं एक ठिकाण आहे, ती म्हणजे भीमा सहकारी साखर कारखाना. पूर्वी 2011च्या अगोदर शेळकेदादांचं जे काम होतं, कारखान्याची परिस्थिती जी होती ते आता दिसून येत नाही. आणि मग त्या आपल्या वडील तिथं होते म्हणून आदरणीय Samadhan दादा शेळके यांनी सभासदांच्या हितासाठी या कामगार असेल, ऊस वाहतूक असेल, अशा सगळ्यांच्या हितासाठी म्हणून किंवा आपण एक कोणाचं तर समाजाचं देणं आहे म्हणून त्यांनी निर्णय घेतला की आपण काय तर जनतेचं देणं आहे म्हणून त्या काही संस्था राहिली पाहिजे, चांगली सुखरूप राहिली पाहिजे, व्यवस्थित राहिली पाहिजे. ह्याच्या माध्यमातून त्यांनी लढा उभा केला. एक साखर कारखाना खाजगी करण्याचा हेतू तर काहीच नव्हता. ही सर्व सभासद 20-22 हजार सभासदांनी पदरचे पैसे घालून उभा केलेली संस्था आहे. ती काय संस्था कुणाच्या एक जणाच्या मालकीची नसती साखर कारखाना म्हणजे. त्यासाठी न्यायालयामध्ये त्यांनी समाधानदादांनी याचिका दाखल केली. त्याच्यामध्ये आजी माझे काय डायरेक्टर आहेत, आता चालू विद्यमान व्हाईस चेअरमन आहेत सतीश अण्णा जगताप म्हणून, त्यांना सुद्धा हा न पटणारा विषय आहे. त्यांनी 1.5-2 वर्ष झाले त्यांनी कारखान्यावर जायचं सोडून दिलं. एवढं घाई का, एवढं घाई करण्याचं कारण काय? एवढं मल्टीस्टेट करण्याचं, लोकांना एवढं विश्वासात अंधारात न ठेवून ही गोष्टी करण्याचं काही कारण नाही म्हणून यांनी हा लढा उभा केला. त्या लढ्याला सर्व सभासद, शेतकरी, कामगार, अनेक असंख्य डायरेक्टर आजी माजी अशा लोकांनी ह्याच्यामध्ये समाधान दादाच्या मागे पाठीशी खंबीरपणाने उभे राहण्याची भूमिका घेतली. म्हणून हा लढा 100% यशस्वी होईल आणि त्या वाचा फोडण्याचं काम आदरणीय समाधान दादांनी लाख मोलाचं केलेलं आहे. आणि न्यायप्रविष्ट न्यायालयात आता चालू आहे, त्याच्या तक्रार दाखल केलेला आहे, ती चालू आहे. आणि 100% तुमच्या असंख्य पत्रकार बांधव असतील, न्यूज प्रत्येकाने येऊन त्याला वाचा फोडण्याचं काम केलं. त्याबद्दल आमचा शेतकरी म्हणून एक असा आत्मविश्वास आहे की आम्हाला 100% यातून न्याय मिळेल, हीच आमची भूमिका आम्हाला स्पष्ट वाटते. ही आमची अपेक्षा आहे की आम्हाला न्याय दिला पाहिजे शासनाने. हा कुठलाही राजकीय पक्षाचा दबाव येऊन हे प्रकरण दडपलं नाही पाहिजे आणि त्याला कुणीही कुठल्या पक्षाचा न बघता ही सभासदाची भाकरी आहे, ही सभासदाच्या मुलाची भाकरी आहे, ही सर्व जनतेने कष्टातून मिळवून केलेलं ही एक साखर कारखाना संघटनेत केलेला आहे शेतकऱ्यांनी. त्यामुळं कुठेही ह्या गालबोट न लागता किंवा एका कोणाच्याही घशात न जाता ही सर्व सभासदाचा विषय म्हणून आदरणीय फडणवीस असतील, अजितदादा असतील, अशा अनेकांनी भाग घेऊन किंवा ह्या गोष्टीला खतपाणी न घालता सभासदाची भाकरी सभासदाच्या टोपल्यामध्ये ठेवली पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे.
सभासदांना विचारून खाजगीकरण करण्यात आलं आहे का?
असा कुठल्याही सभासदाला, डायरेक्टर बॉडीला सुद्धा कुठल्या माहिती नाही. मी स्वतः बऱ्याच जणांना फोन केला, विचारलं, पण डायरेक्टरशिपला सुद्धा आणखीन काही कुठली कल्पना नाही. आणि त्यांनी स्वतः प्रेस घेऊन सुद्धा स्वतः सांगितलेलं आहे त्यांच्या कालच्या लोकसभेच्या वेळेस राम सातपुते ज्यावेळेस गेले त्यावेळेस त्यांनी सांगितलं आणि फडणवीस साहेबांच्या कानावर घातलं, त्यावेळेस त्यांनी स्वतः सांगितलं की आम्ही मल्टी स्टेट किंवा असला कुठलाही प्रकार करणार नाही आणि करणार नाही हा डायरेक्टरशिपला सुद्धा माहिती नाही. पण ज्या वेळेस कळालं की हा मल्टी स्टेट केलाय त्यावेळेस सर्व जनतेचा आक्रोश, हा आक्रोश आता मर्यादित 10, 15, 20 लोक आता जे चालू आहे 10,000 लोकांनी तर सभासद म्हणून सह्या आणि सगळ्यांनी प्रतिसाद दिलाय. आता जन आक्रोश तयार होईल, जन आक्रोशामधनं भरपूर आता ही पुढच्या लढाईसाठी प्रत्येक सभासद असेल, कामगार हा बी सभासद आहे, त्यांचा तर अगदी काय काय कामगार मिली त्यांचा पगार सुद्धा मिळाला नाही. अगदी 30-30, 35-35 महिने, 32 महिन्याचा पगार राहिले, फंड राहिले, असं कुठल्याही प्रकारचं देणं देय केलं नाही. आणि त्याच्यामध्ये काय त्रुटी घातलेल्या आहेत ते पण मला थोडे थोडे माध्यमातून मी काय तेवढं नाही सांगू शकत, पण समजले त्या की त्याच्या जे काय त्रुट्या असते त्या काय निकष घालून दिलेला असते त्या निकषामध्ये कुठल्याही प्रकारच्या तरतुदी नाहीत असं मला एकंदरीत समजतंय. पण तो काय न्यायप्रविष्ट बाब आहे, ते न्यायालय डिसिजन घेईल त्याच्यावर आणि आम्हाला न्याय देईल अशी आम्हाला एक अपेक्षा वाटती.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.